तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये अशी पण मित्रमैत्रिणी असतात बरं का, की आपल्याला प्रेम करायला भाग पाडतात आणि एवढं प्रोत्साहन देतात ती आपल्याला प्रेम करण्यासाठी की आपण म्हणजे आपल्या काय मनात नसतं या असं काय, पण आपल्याकडून चुकी होती या. अशीच मी तुम्हाला आज एक स्टोरी सांगणार आहे आणि ही स्टोरी कुणाचीच नाही, माझी खरोखर घडलेली स्टोरी. तर बघा, असं झालं होतं की मी एका ठिकाणी जॉब करत होते. आता जॉब कसला होता म्हणजे काम करत होते, पण ते काम कसं होतं, आयुर्वेदिक ज्या बाटली असतात, आयुर्वेदिक म्हणजे कोरपडीपासून बनवलेले जे औषध असतात ते असं घरोघरी जाऊन सेल करायचा. आणि तिथं बरेच पोरी होत्या, बरीच पोरं होती, म्हणजे पोरं पोरी आम्ही एकत्रच काम करत होतो. पोरींसाठी वेगळा फ्लॅट होता, पोरांसाठी वेगळा फ्लॅट होता. बरं, मग आता एकत्र काम करायचं म्हणल्यावर तर म्हणल्यावरती मित्रमैत्रिणी होत्यातच की. मग माझ्या चांगल्या मैत्रिणी झालेल्या, चांगलं भावाप्रमाणे मित्र झालं होतं. आणि त्यांच्यातल्या मध्ये कुणाकुणाची जिंकाट जुळली होती चांगली बऱ्यापैकी, कारण पोरं पोरी एक ठिकाणी असल्यावरती प्रेम व्हायला काय टाइम लागत नाही, असंच थोडक्यात झालं होतं. पण मी एक त्याच्यामध्ये अशी होते ना की मला कामाची लय गरज होती आणि महत्त्वाचं म्हणजे मला पैशाची लय गरज होती, कारण की माझा लय मोठा ॲक्सिडेंट झाला होता. ते जाऊ द्या, ॲक्सिडेंट झाला होता त्याची तर स्टोरी मी तुम्हाला सांगेल. तर त्या ॲक्सिडेंटमध्ये माझा लय खर्च झाला होता. मग मला आहे ना म्हणजे ज्यांनी ज्यांनी मला खर्च केला होता त्यांचं मला पैसे द्यायचं होतं परत माघारी, त्यासाठी मग मला पैशाची लय गरज होती. म्हणून माझं सगळं लक्ष आहे ना म्हणजे कामावरतीच असायचं. बरं, मी एवढं मन लावून काम करायचे, म्हणजे इतकं म्हणतात ना, कुठलं जर कष्टाने केलं ना त्याचं त्याचं यश आपल्याला म्हणजे आपल्या समोरच समोर म्हणजे आपल्या आपण काय आपल्या मनामध्ये काहीच नसतंय की आपण ह्याच्यामध्ये यशस्वी होईल म्हणून, पण ते यश आपल्या पदरात देव देतोच. तसंच काहीतरी माझं पण झालं होतं की माझं आहे ना कशावरच लक्ष नव्हतं, मी फक्त काम बरं मी बरे. आणि मी थोड्याच ह्याच्यामध्ये गाडीचा आवाज येतोय ना, तर बघा मी आहे ना गाडीच्या आवाजामुळं मला ग बसायला लागलं. मग मी काय बोलते तुम्हाला काहीच ऐकायला आलं नसतं ना. तर बघा थोड्याच वेळामध्ये मी इतकं म्हणजे सक्सेस झाले असं पण म्हणता येईल तिथं, कारण मी एवढी शिकलेली नाही काय नाही. आणि ती दुसरी जी पोरं पोरी होती ना ती लई शिकलेली होती तिथं, म्हणजे सगळी पंधरावी बारावी अशी शिकलेली होती तिथं. आणि मग गाड्या एक बोलून देईनात काहीच. मग पण मी त्यांच्यात एवढी कमी शिकलेले आणि मी इतकं म्हणजे प्रगतीच्या मार्गावरतीच निघाले होते. म्हणजे मी इतकं सेल करायचे ना, कारण ज्याच्याकडं तोंड आहे म्हणजे जे बोलबच्चन आहे ते काय कधी म्हणजे कधीच मागं पडू शकत नाही. जे बोलकं माणूस आहे ना त्याच्या दगडी पण विकले जातात, अशी काहीतरी मन आहे बघा. तर तसंच माझं काहीतरी झालेलं, मी इतकी म्हणजे हे झालेले त्याच्यामध्ये आणि कुणाचा सेल व्हायचा ना एवढा, माझा आहे ना लय सेल व्हायचा. आणि मग थोड्याच वेळामध्ये मला म्हणजे तिथं लयच मान भेटायला लागला. म्हणजे ते सर जे सर होतात ना मेन सर, ते पण म्हणजे माझं इतकं कौतुक रोजचं रोजच्या रोज माझं लय म्हणजे लय म्हणजे कौतुक करायचं की रुपाली मॅडमनी किती सेल केलाय आज, म्हणजे जे जास्त काम करेल त्याचं जास्त कौतुक होतंय ना. मग असंच करता करता मला डायरेक्ट मॅडमची पोस्ट दिली. मी न शिकलेली असून मला मॅडमची पोस्ट दिली. आणि ती दुसरी होतीत का नाही जी शिकल्या बिकलेली त्यांना नाही, त्यांना सेल्समॅनच होती ती, कारण ती सेल करायची नाहीत. आणि मग जे बी कोणी येईल ना त्याला मला फक्त मग मला फक्त ट्रेनिंग द्यायला ठेवली होती. थोड्याच वेळामध्ये मी तसलं काम करायला लागले, फक्त ट्रेनिंग द्यायचं. पहिलं मी अशी घरोघरी जाऊन विकायचे, पण नंतर मला फक्त ट्रेनिंग द्यायला ठेवली. आणि मग लय ना भारी वाटायला लागलं की आपण एवढ्या कमी वेळामध्ये चांगल्या पोस्टवरती झालो, मला लय आनंद झाला. आणि शिकलेले नाही काय नाही, त्यामुळे आनंदच होतोय की माणसाला नाही होई. आणि मग आनंद झाला की माझं फक्त कामावरती लक्ष आणि कसा मी पैसे कमवलं आणि कसं लोक दिले, हेच हेच माझ्या डोक्यामध्ये टार्गेट असायचं. पण झालं असं की ते जे बँच असतात ना त्यांच्या, तर त्या ह्याला होत्या बारामतीला होत्या, सातारला, असं म्हणजे वेगळ्या वेगळ्या तालुक्यामध्ये अशा वेगळ्या वेगळ्या होत्या. म्हणजे अशा गावामध्ये तालुका असं जे तालुका असतं त्याच्यामध्ये असं वेगळं वेगळं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं ऑफिस होती. अशी ऑफिस त्यांची म्हणजे जे आयुर्वेदिक आहे का नाही ज्या बाटल्या आम्ही विकायचो तिचं बरेच ठिकाणी ऑफिस होती. लय लांब लांब मुंबईच्या साईडला पण होती बरं का त्यांची ऑफिस. मग झालं असं की बारामती बारामतीचे लोक आणि आपली एक सातारची जी आहे ना ऑफिस, ती लोक पुण्याचं मेन ऑफिस होतं. म्हणजे आम्ही जिथं होतो ना ते मेन ऑफिस होतं. मग सातारची आणि बारामतीची लोक काय करायचे, इकडं ऑफिसमध्ये यायचे मीटिंगला. मीटिंग असायची बरं का. तर पोरा म्हणजे सगळे माणसांची अशी मीटिंग असायची, कसं सेल करायचा काय ते बरीच काय काय असायचं त्याच्यामध्ये. आणि मग मिटिंगला आले की दिवसभर त्यांची मिटिंग व्हायची आणि संध्याकाळची ते त्यांची ट्रेननी जायची. तर आपलं काय घेणं नाही देणं नाही, दोन दोन शब्द आपलं बोलायचे त्याच्यामध्ये आणि आपलं गप असायचं चोरा चिलटागत. आणि बरीचशी लोक यायची तर सातारावरून यायची, अजून आपली ह्याच्यावरून पण यायची, बारामतीवरून, ती पण पोरं पुरीच होती, कोण कोण बायका पण असायची त्याच्यामध्ये. मग ती यायची, मिटिंग अटेंड करायची तर जायची निघून. आणि मग एक दिवस असं झालं, परतची दुसरी तिसरी मिटिंग, तिसऱ्या मिटिंगला असं झालं की मीटिंग दुपारची लवकरच आवरली. आवरल्यावरती मग हे जे आहेत का नाही हे आम माझा नवरोबा, तो पण त्या बारामतीच्या टीम मध्ये होता नवरोबा. आणि मग नवरोबा पण यायचा ना, पण आमची काही ओळख नाही काय नाही, फक्त जाताना आपलं हा सर व्यवस्थित जा आपलं तेवढंच म्हणायचं, काही घेणं नाही देणं नाही, आमचं काहीच म्हणजे ओळखच नाही ना. आपलं एक सगळे सगळ्यांना जशी मी भावाच्या नजरेने बघायचे तसं सगळ्यांनाच बघायचे, म्हणजे जी बी कोण येईल त्यांना बघायचे. अजून ज्या बी काय आपल्या मैत्रिणी असतील म्हणजे तिथल्या पण मैत्रिणी, त्या पण कोणी माया जळायचं नाही बरं का, कारण सगळ्यांना माहिती होतं की जे सर आहे ना मेन सर, त्यांनी मला बहीण मानली होती, कारण मी एवढं एवढं चांगलं सेल बिल करायचे, मग त्या सरांनी मला बहीण मानली होती. त्यामुळे सगळीच मग एवढं काय कोण असं जळत बिळत कोणच नव्हतं माझ्यावर, तसं काय नव्हतं. आणि मग फक्त हाय बाय आपलं, मी ह्यांना एवढं म्हणजे ओळखत पण नव्हते की ह्यांना लय मन सोगतं ओळखलंय की मग चांगलं दिसायला बिसायला शिकल्या बिकलेलं होतं, काय नव्हतं, पण माझ्या मनामध्ये काय नव्हतं, त्यांच्या सुद्धा काहीच नव्हतं म्हणा, कसं काय काहीच येणार नाही ना, कसं काय काय येईल. पण झाला असं एक दिवस मीटिंग दुपारचीच आवरली. आता आवरल्यावरती काय करायचं, मग मग ह्यांनी एक खेळ काढला, म्हणजे सगळ्यांनी ग्रुपनी. आता ह्यांची ट्रेन सकाळ संध्याकाळची होती अकरा वाजता, मग तिकडच्या बारामतीची पण पोरं पुरी आली होती का अजून त्या सातारची पण पोरं पुरी, आम्ही स म्हणजे सगळ्यांनीच म्हणले आता काय करायचं दुपारपर्यंत, दुपारच्या पुढं पुढं मीटिंग आवरली. मग म्हणले चला आता मग काहीतरी खेळ, म्हणजे एक गंमत म्हणून आपला एक खेळ. तर मग सगळ्यांनी काय केलं की चिठ्ठ्या, जे आवडती व्यक्ती आहे ना त्याच्या चिठ्ठी लिहायची, असं असं ठरवलं की जे आपल्याला मनापासून आपण आई असो बहीण असो भाव असो कुणी पण प्रेम करू, म्हणजे आपल्या आपण ज्याच्यावरती प्रेम करतोय कुणी पण असो त्याची चिठ्ठी लिहा, असं लिहून त्या एक असं गोल डबडं ठेवलं होतं, त्या डबड्यामध्ये नेऊन टाकायची ती चिठ्ठी. आणि मग आणि आपलं नाव आणि ती चिठ्ठी खाली त्याचे जे आवडते त्याचं नाव खाली लिहायचं. आता सगळ्यांचे सगळ्यांच्या वाचून झाल्या चिठ्ठी, ह्यांचा नंबर आला चिठ्ठी वाट वा, वाचायचा, म्हणजे ह्यांचं ह्यांची चिठ्ठी आली. आल्यावरती ह्यांनी काय नाव लिहिलं, रुपाली. आता आता रुपाली नाव लिहिल्यावरती सगळी आश्चर्यचकित झाली ना, म्हणजे एकदम सगळ्यांना धक्काच बसला की. आणि मग सरांना सर पण जरा चिडलं ना, म्हणजे हे कसं म्हणजे नवीनच लागलं होतं का मला वाटतं बारामतीमध्ये, मला पण एवढं कन्फर्म यांचं माहिती नाही काय. आणि मग सगळीच म्हणजे सगळ्यांना वाटायला लागलं ना, म्हणजे माझंच नाव लिहिलंय, सगळ्यांना असंच वाटायला लागलं. पण मग